रामकृष्ण हरी. राहू दे ना, माय मल्हारला नेईल. मला नाही त्यालाच आवडतं. कच्चा आहे का?
नाही गेलं ते. माझ्या दिदीला सोडायला जायचं ना, ते जाऊन झालं.
कुठं?
तिकडं.
म्हाताऱ्याला बोलव ना, म्हातारा जाईल ना घेऊन.
म्हातारा नाही ना येणार. म्हातारा आज रविवार आहे, गेला असेल प्यायला.
एवढं लवकर? हे बघ पेरू पा झाडाचे. पेरूचं झाड पूर्ण गिलक्याने गपून गेलं होतं. एवढे गिलके वावरामध्ये, घरी भाजीला काही नाही राहते. बा पाय गिलके. तेव्हा ते झाड मोकळं केलं तर चांगले पेरू निघतील. हे बा झाड सगळं गिलक्याचे याला ना मडून गेलं. कुणी कोणती पेरू मोठाली होती, रोगट चढल आखी त्या पेरूला. पाय गिलके केवढले, पाय गिलके. हे बा, भले भले कुदळचे कुदळ झाले. हे पाय ना केवढे एवढ किती एवढे मोठाले होस तर काय करतात ते ग?
उडून वडू द्या सारखा.
एखादं मला पाठवते, तुम्ही खाते. किती गिलके येड्यावाने त्या बा. ते पा पुरा जे पेरूचे दोन्हीचे दोन्ही झाडं गिलक्याने पॅक झाले. एवढे गिलके तर त्याच्यामध्ये तर कॅरेट भरतं नुसते गिलकेच निघतील. जाऊ दे बाजार आता हे गिलके. पाय ते गिलके केवढे पडा त्या खाली. भले भले गिलके. दोन्ही झाडं असे पॅक करून टाकले. त्या नव्या झाडाला ते पेरू आहे का? हे मोठे मोठे पेरू येते पेरूच्या झाडाला, पण त्याला अजिबात ठेप नाही राहिली. माणूस राहिलं नसलं तर हे असं होऊन जातं. इडचिड राहिलं असतं तर आमच्या पोरांना इतके पेरू आवडायचे, ते इतके भारी पेरू खायचे मस्त. रोज एक पेरू तोडून खायचा माझा मल्हार.
हो का?
आणि आता त्याला पेरू भेटत नाही. मळ्यात एवढे पेरू तर त्याची ठेप नाही. सगळं त्या ग- झाडावर सगळं गबळ गबळ झालं बघा.
तुम्हाला जायची लय हौस होती ना.
हा ना बाई, आम्हाला जिकडून जायची हौस होती, काय करावं आता. इकडं झालं सगळं उन्हाळा पानकळं,
लोक मग गावात आणि मळ्यात पळते.
काय करावं आता.
तुम्ही गाव मळ्यातून गावात पळू राहिले.
मका आली आमची सही काय,
पोरायसाठी जावं लागलं आता, काय नाही.
मका आली आमची सोंगायला. मकाचं द्यायचं. ही हळद आहे, हे हळदीतलं गबळ काढून घे. किती वेळा सांगितलं ग गबळ काढ म्हणून एवढं.
जोडी या मला काढू आपण.
अगं मला तर आता
मला जोडी करता तुम्ही.
त्यांना येत.
नुसती जोडी जोडीच करते तू बी. एवढी हळद किती भारी होईल पाणी सोडलं आता तिला तर. मस्तपैकी. इतके पेरू येत होते झाडाला, इतके पेरू येत होते, पण त्या याच्याने सगळा नाश झाला त्या गिलक्याच्या वेलाने. पंधरा दिवस झाले मळ्यात आलं नाही कोणी, सगळं झाडं भले भले होऊन गेले.
काका थांबा, ते गो आणून दारा लागून राहू द्या.